केशव शंखनाद पथक दोन हजार सतरा साली एक चार चौघा लोकांना घेऊन सुरुवात झाली आणि केशव सन्मान पुरस्कार हा गेले तीन वर्ष आपण देतोय. सुरुवातीला पुणे शहरातील सर्व नागरिकांसाठी शंख ही नवीन गोष्ट किंवा आपण ती फक्त पूजेला ठेवतो एवढ्यापुरतं होतं. त्यानंतर शंख वाजवल्याने आपल्या आरोग्यावर काय काय फायदे आहेत, शंख फुंकल्याने काय काय फायदे आहेत, ते फायदे आम्ही गेले तीन चार वर्ष त्यांना सांगत होतो. पण प्रत्यक्षात नागरिकांमध्ये ते कोविडमध्ये त्यांना त्याची माहिती किंवा ते जाणवले की आपल्याला शंख वाजवला पाहिजे. सदतीस अडतीस प्रकारचे छोटे मोठे जे काही आपल्याला व्याधी आहेत त्या शंख वादनाने बरं होतात, हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं, लोकांना ते आवडलं आणि लोकांनी त्याच्यात जास्तीत जास्त सहभाग घेतला. हे करत असताना सुरुवातीला दहा पंधरा दिवस शंखवादन सुरू होतं, पण परंतु त्याची कालावधी वाढावी, लोकांपर्यंत त्याचं ज्ञान पोहोचावं यासाठी आपण वर्षभराचं सिलेबस सुरुवातीला केलं. जानेवारी महिन्यामध्ये केशव शंखनाद पथकाचे वर्ग सुरू होतात आणि डिसेंबरमध्ये ते संपतात. यामध्ये रामनवमीला त्याची सहामाही परीक्षा होते आणि गणपती आणि नवरात्रामध्ये त्याची वार्षिक परीक्षा होते. या सर्व परीक्षेला बसणारे जे काही शंखवादक असतात या सगळ्यांना शेवटी शंख सन्मान देऊन पुरस्कार केला जातो.
केशव शंखनाद पथकाला या अष्टमीला नऊ वर्ष पूर्ण होत आहेत. त्या नवव्या वर्धापन वर्धापन दिनानिमित्त आणि केशव सन्मान पुरस्कार तीन दोन हजार पंचवीस या निमित्त आज मी आपल्यासोबत चर्चा करतोय. माझ्यासोबत आपल्या पथकाचे सचिव श्रीमान रणजितजी हगवणे आणि पथकाचे व्यवस्थापक डोमाडे काका आज उपस्थित आहेत. केशव शंखनाद पथकाचं हे सोहळ्याचं नववं वर्ष आहे, वर्धमान सोहळा, आणि केशव सन्मान पुरस्काराचं तिसरं वर्ष आहे. यावर्षी हा पुरस्कार आपण हबब सचिन महाराज पवार यांना हा पुरस्कार देतोय आणि सन्माननीय डॉक्टर सदानंद मोरेजी यांच्या हस्ते हा पुरस्कार आपण देतोय. प्रमुख उपस्थितीमध्ये विश्व हिंदू परिषदेचे प्रांताचे प्रांतमंत्री किशोरजी चव्हाण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. वय वर्ष चाळीशीच्या आतल्या तरुणाला जिचं सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम चांगलं आहे, प्रबोधनात्मक काम आहे, संघटनात्मक काम आहे, अशा चाळीसीतल्या आतल्या तरुण आणि तरुणीला हा पुरस्कार आपण देत असतो. त्यासाठी सचिन महाराज यांचं साहित्य असेल, वारकरी संप्रदाय असेल आणि आपल्या धार्मिक साहित्यामध्ये त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि त्यांनी चांगले वारकरी संप्रदायामधल्या सगळ्या लोकांना प्रबोधन केलंय. कीर्तनकार आहेत, युवा कीर्तनकार आहेत, या म्हणून त्यांनी समाजाला प्रबोधन केलंय, संघटित केलंय. या अर्थाने आम्ही त्यांना केशव सन्मान पुरस्कार देतोय. आणि डॉक्टर सदानंद मोरे आपल्या इतिहासाचे अभ्यासक आहेत, संशोधक आहेत आणि सगळं साहित्याचे ते वाचक आहेत, त्यांच्या हस्ते हा पुरस्कार आम्ही त्यांना देतोय. तर ह्या कार्यक्रमासाठी आजची ही पत्रकार परिषद केली. कार्यक्रम सतरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता ते आठ या दरम्यान भावे हायस्कूल याच्या सभागृहात होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. जय श्रीराम.